अँड नमस्कार मंडळी, welcome to English Marathi Talkfest basic day three. Yes, आज आपण बघणार आहोत देअर आणि देअर मधला डिफरन्स. हो, उच्चार सेमच आहेत, स्पेलिंग वेगळे आहेत आणि अर्थही वेगळे आहे. T H R E there म्हणजे तेथे किंवा तिकडे आणि T H E I R their म्हणजे त्यांचे. सो या हे दोन्ही खरं म्हणलं तर प्रोनाऊन आहेत, म्हणजे सर्वनाम आहेत आणि हे आपण डेली रोजच्या जीवनाचे जे कॉन्व्हर्सेशन आहे त्याच्यामध्ये सर्रास आणि खूप वेळा वापरतो. त्याच्यामुळे सेंटेन्सेस अचूक असली पाहिजेत आणि खरं तर देअरच्या मदतीने आपण इतकी छोटी छोटी छान सेंटेन्सेस बनवू शकतो. त्याच्यामुळे आपण इंग्लिश बोलण्याचा कॉन्फिडन्स वाढतो आणि आपल्याला जे सेंटेन्सेस बोलायचे ते सहजपणे बोलता येऊ शकतात. There is, there are, is there या सगळ्या गोष्टी आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहोत. So without delay let's begin. सुरुवातीला आपण T H R E T H E R E there हे अ, हा शब्द किंवा हे प्रोनाऊन पाहू आणि मग नंतर आपण याच्याकडे जाऊ, राईट? आपण प्रेझेंट आणि पास्ट मधली सुद्धा सेंटेन्सेस डिस्कस करणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. So let's begin. There म्हणजे तेथे किंवा तिकडे. मला म्हणायचं आहे मराठीमध्ये एक वाक्य, तिकडे एक नदी आहे, तिकडे एक झाड आहे, तिकडे एक युनिव्हर्सिटी आहे. तर directly word to word translation केलं तरी हे श- वाक्य बरोबर होतं. तिकडे देअर आहे, is a river, there is a river, there is a tree, there is a college, right? So देअरचा अर्थ काय? तेथे, तिकडे. बऱ्याचदा तेथे, तिकडे असे शब्द त्या वाक्यामध्ये नसतात, पण इंग्रजीमध्ये जेव्हा आपण ते वाक्य बोलतो तेव्हा देअर हा शब्द त्या वाक्यामध्ये यूज केला जातो. म्हणजे मला म्हणायचंय काय, तेथे, तिकडे याच्यासाठीच फक्त देअर हा शब्द वापरला जात नाही, अजून काही गोष्टीसाठी हा शब्द वापरला जातो. बघूया. For example, there is a book on the table. टेबलावरती पुस्तक आहे, असंच एवढंच मला म्हणायचंय. टेबलावरती पुस्तक आहे. सो फक्त मी असं म्हणू शकते का, a book on the table? नाही, मला there is हे ऍड करावं लागेल. So there is a book on the table, right? So there are books on the table, okay? Is there एक असेल तर आपण there is म्हणतो आणि एकापेक्षा जास्त असतील गोष्टी, व्यक्ती, तर आपण there are म्हणतो. There are books on the table. टेबलावरती पुस्तकं आहेत. There are fifty students in my class. There are fifty students in my class. माझ्या क्लासमध्ये पन्नास विद्यार्थी आहेत. आता बघा, हे जे सेंटेन्स आहे, माझ्या क्लासमध्ये पन्नास विद्यार्थी आहेत, मराठी वाक्यामध्ये तेथे, तिकडे असा काही उल्लेख नाही, पण इंग्लिशमध्ये मात्र there are वापरलेलं आहे. कारण मी एवढं सेंटेन्स बोलू शकते का, fifty students in my class? मला कोणी विचारलं, Meenakshi, how many students in your class? How many students in your class? मग मी असं म्हणेल का, fifty students in my class? ते अर्धवट वा- वाटेल वाक्य. ओके, आपल्याला काय म्हणायला पाहिजे? There are fifty students in my class. Okay, so काहीतरी आहे. ओके, त्याच्यासाठी आपण हे देअर इथे वापरतो. मग आता हे देअर काय आहे? हे ऍक्च्युली ऑब्जेक्ट आहे, पण आपण याला सब्जेक्ट म्हणून वापरतो. ओके, सो लाईक काही काही विद्यार्थी, काही काही स्टुडंट्स असं वाक्य बोलतात, fifty students are in my class, sorry, fifty students are there in my class, fifty students are there in my class. पण ते देअर आपण इकडे घ्यायला पाहिजे आणि आपलं वाक्य काय होईल? There are fifty students in my class. पण मी तर म्हणेल सब्जेक्ट ऑब्जेक्ट या अडचणीमध्ये जाण्यापेक्षा एक लॉजिक समजून घ्या आणि एक पॅटर्न समजून घ्या की माझ्या क्लासमध्ये पन्नास विद्यार्थी आहेत, there are fifty students in my class. माझ्या कंपनीमध्ये शंभर एम्प्लॉई आहेत, hundred employees in my company. असं वाक्य ऐकायला बरोबर वाटत नाही आणि ते वाक्य बरोबर नाहीच आहे. तर मी काय म्हणेल, तुम्ही पण ट्राय करा, there are hundred employees in my class. फ्रीजमध्ये भरपूर भाज्या आहेत, lots of vegetables in the fridge. काहीतरी मिसिंग आहे, राईट? मग आपण काय करूया? There are, कारण की व्हेजिटेबल्स प्लुरल असल्यामुळे there are, there are lots of vegetables in the fridge. There is, मला म्हणायचं की फ्रीजमध्ये एक वॉटरमेलन आहे, एक असल्यामुळे मग मी मग मी काय म्हणेल? There is a watermelon in the fridge. Go and cut it and eat it, whatever. Okay, so there is a watermelon in the fridge. फ्रीजमध्ये एक वॉटरमेलन आहे. तेथे, तिकडे असा शब्द वापरलेला नाहीये. सो हे एक लॉजिक आणि हा पॅटर्न लक्षात घ्या की जेव्हा केव्हा आपल्याला म्हणायचं आहे की या पद्धतीचे जेव्हा वाक्य आहेत, फिफ्टी माझ्या क्लासमध्ये एवढे स्टुडंट आहेत, फ्रीजमध्ये भाज्या आहेत, लाईक दिस. पुढचं वाक्य बघूया, there is a lot of traffic. आणि इमॅजिन करा की आपण कोणाशी तरी इंग्लिश बोलत आहोत. फॉर एक्झाम्पल, हे जे सेंटेन्स आहे, there is a lot of traffic. आता हे सेंटेन्स मी केव्हा वापरत आहे, केव्हा वापरतीये? फॉर एक्झाम्पल, मी ट्रॅफिकमध्ये अडकली आणि मला सांगायचं आहे की अगं खूप ट्रॅफिक आहे, खूप ट्रॅफिक आहे, मी वेळेत पोहोचू शकणार नाही. आता खूप ट्रॅफिक आहे हे इंग्लिशमध्ये कसं म्हणणार मी? अ लॉट ऑफ ट्रॅफिक. काय म्हणेल? Lot of traffic, I am not able to come. वाक्य अर्धवट आहे. मग मी काय म्हणेल? Come on, practice with me. काय होईल आपलं sentence? There is, okay, there is a lot is a lot of traffic, there is a lot of traffic, I am not able to reach in time. पुढचं वाक्य बघूया, there is a letter for you. For example, मी माझ्या फ्रेंडला म्हणते की अगं तुझ्यासाठी पत्र आहे. So a letter for you म्हणू का? नाही. परत काय होईल sentence? There is a letter for you, there is a letter for you. There are many problems in my life. माझ्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत. A lot of problems in my life होईल का? आपण परत there is add करू, there are, कारण की प्रॉब्लेम्स प्लुरल आहे. तर वाक्य काय होईल? There are lot of problems in my life, there are lot of problems in my life. मी परत म्हणेल की तुम्ही ही सेंटेन्सेस जेव्हा प्रॅक्टिस करता तेव्हा तुम्ही कोणासोबत तरी कॉन्व्हर्सेशन करता, हा ॲटिट्यूड आणि अप्रोच आपण ठेवायला पाहिजे, म्हणजे ते स्पोकन इंग्लिश होईल, म्हणजे ते इफेक्टिव्हली कॉन्व्हर्सेशन होईल. केवळ असं जर आपण शिकलं तर ते ट्रान्सलेशन आणि केवळ ग्रामरच शिकू, जे की हानिकारक आहे. ओके, पुढचं वाक्य, there is a good movie on T V tonight. Okay, आज टीव्हीवरती छान मूवी आहे असं मला म्हणायचंय. तर मी एवढंच म्हणेल का, today Today a good movie on T V tonight नाही. मला काय म्हणावं लागेल आपलं? There is. Okay, so there is a good movie on T V tonight. There is a good movie on T V tonight, right? आता काही सेंटेन्सेसची आपण प्रॅक्टिस करूया. मी मराठीत सेंटेन्सेस बोलते, तुम्ही ती इंग्लिशमध्ये करा. वर्ड टू वर्ड ट्रान्सलेशन नाही. या पद्धतीने लॉजिक आणि एक्झॅक्ट राईट अप्रोच वापरून. सो मला असं म्हणायचंय की माझ्या बॅगेमध्ये एक मार्कर आहे. काय होईल sentence? A marker in my bag. आणि त्याच्या पूर्वी आपल्याला काय लावायचंय? There is. There is a marker in my bag. आता मला म्हणायचंय की माझ्या बॅगमध्ये पुस्तकं आहेत. There are books in my bag किंवा there are many किंवा some books in my life, sorry, bag. आता पुढचं सेंटेन्स आहे, माझ्या ऑफिसमध्ये कॅन्टीन आहे. A canteen in my office. Try करा. There is a canteen in my office. मला म्हणायचंय की माझ्या सोसायटीमध्ये स्विमिंग पूल आहे. A swimming pool in my society. There is a swimming pool in my society. मला म्हणायचंय की माझ्या अंगणामध्ये खूप सारी झाडं आहेत, खूप सगळे झाडं आहेत. लॉट्स ऑफ ट्रीज किंवा many trees. There are many trees in my garden. So या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. सो ही सगळी झाली पॉझिटिव्ह वाक्य. चला बघूया नेगेटिव्ह वाक्य कशी करायची. इथेच करूयात आपण. अं, जसं मला म्हणायचं की तिकडे रिव्हर नाहीये, नदी नाहीये तिकडे. So there is no river. काय होईल sentence? There is no river. इथे काय करू आपण? नो लिहूयात. पुढचं वाक्य आहे, there is a book on the table. There is a book on the table. याला नेगेटिव्ह कसं करणार? There is no book on the table, sorry, table. There is no book on the table. अ काढून टाकावं लागेल. There is no book on the table. There are books on the table. There are no books on the table. तू काय म्हणतेस, पुस्तक आहेत? नाही आहेत तिकडे. There are no books. There are no books on the table. There are fifty students in my class. मला म्हणायचं, अगं पन्नास नाही, शंभर स्टुडंट्स आहेत आमच्या क्लासमध्ये. So there are not fifty students in my class. There are hundred students in my class. So negative जरी सेंटेन्सेस असतील तरी आपल्याला देअर वापरावं लागेल. फॉर एक्झाम्पल, मला म्हणायचं की माझ्या बॅगमध्ये पुस्तक नाहीये. There is no book in my bag. There is no book in my bag. बघा पुढचं sentence, there is a traffic, lot of traffic. मला म्हणायचंय, अगं ट्रॅफिक नाहीये, मी वेळेत येईल. सो नो ट्रॅफिक असं म्हणू का? नाही. There is no traffic. There is no traffic. I will reach in time. I will reach in time. There are many problems in my life. माझ्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम आहेत, काही प्रॉब्लेम्स नाही आहेत असं मला म्हणायचं आहे. There are no problems in my life. There are no problems in my life. There is a good movie on T V. आज टीव्हीवरती मूवी नाहीये. There is no movie on T V. There is no movie on T V tonight. So या पद्धतीने आपण नेगेटिव्ह सेंटेन्सेस बोलू शकतो. काही प्रॅक्टिस तुमच्यासाठी, काही प्रॅक्टिस करण्यासाठी मला म्हणायचं आहे, आमच्या अंगणामध्ये आंब्याचं झाड नाहीये.
Not mango tree in my garden. There is no mango tree in my garden. There is no mango tree in my garden. परत मगाशीच वाक्य घेऊया. माझ्या शाळेमध्ये लायब्ररी नाहीये. No library in my school. There is no library in my school. So like this you can practice negative sentences also. चला आता काही क्वेश्चन सेंटेन्सेस बघूयात. जसं की मी नेहमी सांगत असते की क्वेश्चन विचारता आले पाहिजेत कॉन्व्हर्सेशनमध्ये, कारण आपण केवळ पॉझिटिव्हच म्हणजे केवळ असर्टिव्ह सेंटेन्सेसच बोलत नसतो, हो हे असं ते तसं, आपण क्वेश्चनही विचारत विचारत असतो आणि ते बनवता आलेच पाहिजेत. चल बघूया काही क्वेश्चन्स. टेबलवरती पुस्तक आहे का? Is there a book on the table? Is there, okay, there is असायचं पॉझिटिव्ह मध्ये. आपण काय करणार आता? इज ला पहिल्यांदा घेणार आपण, is R ला पहिल्यांदा घेतो क्वेश्चन मध्ये. ओके, सो काय होईल? Is there a book on the table? इथे कुठे बँक आहे का? A bank near here. Near म्हणजे जवळपास. Is there, is there a bank near here? Is there a bank near here? फ्रीजमध्ये tomato आहेत का? टोमॅटोज प्लुरल आहे, त्याच्यामुळे आपण आर म्हणणार. फ्रीजमध्ये टोमॅटोज आहेत का? In the fridge. आता tomatoes, tomatoes in the fridge question करायचं आहे. Are there, are there, okay, याला असं सेपरेट करा थोडंसं. Are there any tomatoes म्हणू शकता. Okay, are there any tomatoes in the fridge? Are there any tomatoes in the fridge? इथे जवळपास कुठे डेंटिस्ट आहे का? Is there any dentist nearby? Nearby म्हणजे जवळपास. Is there any dentist nearby? काही प्रॉब्लेम आहे का? एनी प्रॉब्लेम असंही म्हणतो आपण शॉर्टमध्ये, एनी प्रॉब्लेम. पण is there any problem, is there any problem? Like this तुम्ही क्वेश्चन सेंटेन्सेस सुद्धा प्रॅक्टिस करू शकता. वरती काही क्वेश्चन असेल तर कॉमेंटमध्ये लिहा, मी त्याचा नक्की उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. चला आता आपण बघूया दुसरं प्रोनाऊन, that is there. मी हे डिलीट करते. सो पुढचं प्रोनाऊन आहे their. T H E I R, T H E I R, their म्हणजे त्यांचं. आता इथं त्यांचं म्हणजे काय? एकापेक्षा जास्त लोकांचं, दोघांचं, तिघांचं, अनेक लोकांचं. मराठीमध्ये त्यांचं म्हणजे अहो जाओ या अर्थाने आपण आपण घेतो. फॉर एक्झाम्पल वडील असतील, तुमचे बॉस असतील, टीचर असतील, तर आपण म्हणतो त्यांचं नेचर, त्यांचं घर. पण इंग्रजीमध्ये तसं नाहीये. इंग्रजीमध्ये त्यांचं म्हणजे अनेकांचं. मराठीमध्ये हिज म्हणजे पुरुष, त्याचं किंवा त्यांचे आपण असं म्हणू शकतो, त्याचे किंवा त्यांचे. ओके, हे त्यांचे वेगळे आहे. ओके, एका माणसासाठी आहो जाओ म्हणून आपण वापरतो. हर म्हणजे तिचे किंवा त्यांचे. ओके, ती स्त्री कदाचित वयस्कर असेल. सो there म्हणजे त्यांचे, एकापेक्षा जास्त लोकांचे. एक्झाम्पल्स बघूयात. त्यांचे घर खूप मोठं आहे. त्यांचं म्हणजे एक कपल आहे. लेट्स आपण राहुल आणि निशा ही दोन व्यक्ती आहेत आणि ते कपल आहे आणि त्यांच्याविषयी आपण बोलतोय. तर त्यांचं घर खूप मोठं आहे, तर मला काय म्हणावे? Their house is very big. His किंवा हर नाही, their house is very big.
I like their nature. मला त्यांचं नेचर खूप आवडतं, त्यांचा स्वभाव खूप आवडतो. I like their nature. त्याचं किंवा तिचं नाही, त्या दोघांचं, म्हणून I like their nature. It is their problem. हा त्यांचा प्रॉब्लेम आहे, त्या दोघांचा प्रॉब्लेम आहे. It is their problem. किंवा देअर एक टीम आहे मोठी, त्या सगळ्या लोकांचा प्रॉब्लेम आहे, तरी म्हणेल हा त्या लोकांचा प्रॉब्लेम आहे. It is their problem. Their work is done. त्यांचं काम झालेलं आहे. देअर म्हणजे दोन, तीन, चार जास्त माणसं असतील. Their work is done. Their problems are not discussed. आता आपण इथे काहीतरी सब्जेक्ट घेऊया, फॉर एक्झाम्पल फार्मर्स. ओके, आणि मला म्हणायचं की फार्मर्सचे प्रॉब्लेम्स डिस्कस केले जात नाहीत आणि फार्मर्सच्या ऐवजी मला मला त्यांचं म्हणायचंय की सुरुवातीला म्हणते की फार्मर, फार्मर, फार्मर असा काहीतरी उल्लेख करते मी आणि नंतर म्हणते की मी त्यांचे प्रॉब्लेम्स डिस्कस केले जात नाहीत, बोलले जात नाहीत. So their problems are not discussed, talk. पुढचं वाक्य आहे their outfit is designed by Manish. Okay, for example their इथे आपण ऍक्टर किंवा ऍक्ट्रेस घेऊया. Okay, many people. So त्यांचं आउटफिट मनीषकडनं डिझाईन केलं जातं. हे पॅसिव्ह वर्ब आहे, is design by. So their outfit is design by Manish. त्यांचं आउटफिट डिझाईन केलं जातं. सो लाईक दिस तुम्ही देअर आणि T H R E their या प्रोनाऊनची, या शब्दांची प्रॅक्टिस करू शकता. आणि मला विशेष हे सांगायचं आहे की केवळ याचा अभ्यास करा करू नका अकॅडमिक सब्जेक्ट सारखा की लिहून घेणे आणि ते you know लिहून घेणे आणि टिप्पणी करणे नाही, टिप्पणी करणे नाही, ते तुम्हाला बोलावं लागेल. You know you can practice with someone or if you don't get anyone you should stand in front of mirror and practice. कारण की बोलणे हाच एक उपाय आहे इंग्लिश बोल बोलता येण्यासाठी, right? As I I keep saying this, practice makes a man perfect. Practice हीच गोष्ट आहे. आणि इंग्लिशमध्ये प्रॅक्टिस म्हणजे काय, तर सतत एक सेंटेन्स बोलणे, एक सेंटेन्स सतत बोलणे, मग नंतर सेंटेन्स कोणासोबत बोलणे, कोणासोबत तरी बोलणे, यामुळेच आपल्याला तो आत्मविश्वास येणार, येणार आहे. कारण की कॉन्फिडन्स हीच गोष्ट फार महत्वाची आहे इंग्लिश बोलण्यासाठी. सो लाईक दिस तुम्ही या सगळ्या गोष्टींची प्रॅक्टिस करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देअर आणि देअर या गोष्टीविषयी, सॉरी, या प्रोनाऊनविषयी चर्चा केली. पुढच्या व्हिडिओमध्ये परत आपण एक नवीन टॉपिक घेऊया. तोपर्यंत thank you आणि नमस्कार. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.